नमस्कार, मी पायल, एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
रुई येथील चि.सौ.का.योगिता व बैरगड येथील चिरंजीव योगेश यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम सोहळा संपन्न. जालना अंबड तालुक्यातील रुई येथील चि.सौ.का.योगिता सो तारामती सुरेश भगत यांची कन्या व घनसावंगी तालुक्यातील बैरगड येथील चिरंजीव योगेश सो सुरेखा कुंडलिक हेमके यांचे चिरंजीव यांचा झंवर मंगल कार्यालय अंबड येथे साखरपुड्याचा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला असून या वधूवराला आशीर्वाद देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार राजेश टोपे, राष्ट्रवादी शरद पवार पार्टीचे ओबीसी सेलचे ॲडव्होकेट संजय काळबांडे, सभापती कल्याण सपाटे, माजी जिल्हा परिषद सदस्य बापूसाहेब हेम देशमुख, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष महेंद्र पवार, जिल्हा परिषद सदस्य जयमंगल जाधव, माजी पंचायत समिती सदस्य महादेव काळे, माजी पंचायत समिती सदस्य प्रल्हाद वराडे, शिवसेना उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर, बाबासाहेब हेमके, दिलीप शिंदे, प्रभाकर धाईत, विठ्ठल वराडे, भास्कर वराडे, गजानन वराडे, पांडुरंग वराडे, दिगंबर ढेरे, विष्णू कोरडे, भाजपा उपजिल्हाध्यक्ष बाळासाहेब बोरकर, पंचायत समिती सदस्य गणेश हेमके, माजी पंचायत समिती सभापती मधुकर साळवे, पंडित वराडे, मुंजाभाऊ वराडे, पत्रकार श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर उपस्थित होते. अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना माजी पंचायत समिती सदस्य कुंडलिक बापू हेमके यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, जालना.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.